तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील पावसाचा ताजा अंदाज घेणार आहोत. सध्या बंगालच्या उपसागरात बाष्प निर्माण होत आहे आणि झारखंड आणि छत्तीसगडच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र सरकत आहे. याचा परिणाम विदर्भ आणि महाराष्ट्राच्या इतर भागांवर होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अरबी समुद्रातही आता बदल दिसत आहेत, जे कोकणात आणि किनारपट्टीला पावसात पोषक ठरत आहेत. चला GFS आणि ECMWF मॉडेलनुसार पुढील काही दिवसांचा अंदाज पाहूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपला अजून एक चॅनल आहे, तिथं पण भारी भारी व्हिडिओ येत आहेत, तर एकदा चॅनल नक्की बघा. चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर GFS आणि ECMWF मॉडेलनुसार आज 2 जुलैला कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. कोकणात जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ येथेही पावसाची शक्यता आहे. 3 ते 4 जुलैला कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहील, तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात विरळ सरींची शक्यता आहे. ECMWF model ही याच अंदाजाला पुष्टी देत आहे. 5 जुलैपासून हवामानात आणखीन बदल दिसतील. मध्य प्रदेश आणि गुजरातवर तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 6 ते 7 जुलैला कोकणात जोरदार पाऊस सुरू होईल, तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढेल. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरी पडतील. GFS मॉडेलनुसार 7 जुलैला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी असेल. 8 जुलैला पूर्व विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहील. कोकणात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे, तर मराठवाड्यात विरळ सरींची शक्यता आहे. 9 आणि 10 जुलैला कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर कायम राहील, परंतु महाराष्ट्राच्या इतर भागात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार या काळात दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हलका पाऊस असेल. 11 जुलैपासून हवामानात बदल दिसतील. विशेषतः कोकण किनारपट्टीवर पावसाचं प्रमाण वाढेल. 13 जुलैला मराठवाड्यातही पावसाचं वातावरण तयार होईल आणि विदर्भाबरोबरच मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. 14 आणि 15 जुलैला हीच परिस्थिती कायम आहे. ECM मॉडेलनुसार 15 जुलैनंतर हवामानात मोठा बदल होईल आणि दक्षिण भारतासह उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढेल अशी शक्यता आहे. परंतु कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहील. 13 जुलैनंतर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात सकारात्मक बदलांमुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला पोषक वातावरण होईल. यामुळे जुलैच्या उत्तरार्धात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सध्या कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर आहे आणि मराठवाडा उर्वरित महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस पडेल. 13 जुलैनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढेल. निसर्गापुढे आपण कमी पडतो, पण आम्ही तुमच्यासाठी हवामानाचा अचूक अंदाज सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.